नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi Shetiवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो हवामान खात्याची सर्वात मोठी अपडेट की आता येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील या भागात होणार वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस. पण येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील कोणत्या भागात होणार वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस? काय हा पाऊस आपल्या जिल्ह्यात, आपल्या तालुक्यात, आपल्या गावात, शेत शिवारात होणार? या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील या भागात होणार वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस. मग येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील कोणत्या भागात होणार जोरदार पाऊस? हा पाऊस आपल्या जिल्ह्यात, तालुक्यात, गावात, वाडी वस्तीवर त्या ठिकाणी होणार काय? या प्रत्येक प्रश्नाचं आता घेऊयात मित्रांनो या ठिकाणी सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, हवामान खात्याच्या लेटेस्ट अंदाजानुसार बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण होत आहे. यामुळे आपल्या राज्यामध्ये पाऊस हा येत्या बहात्तर तासामध्ये हजेरी लावण्याची शक्यता आहे. याचा जर आपण या ठिकाणी विचार केला तर पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण या दोन विभागामध्ये पाऊस हा आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा दिसणार आहे. पण खास करून खानदेशातील तीन जिल्हे, मराठवाड्यातील आठ जिल्हे आणि विदर्भातील अकरा जिल्हे या ठिकाणी म्हणजे एकूण या बावीस जिल्ह्यांमध्ये आपल्याला वादळी वाऱ्यासह हा पाऊस या ठिकाणी येत्या बहात्तर तासांमध्ये दिसणार आहे. अशा परिस्थितीमध्ये मराठवाडा, विदर्भ आणि त्या ठिकाणी खानदेश या तीनही विभागांमध्ये वीज कोसळण्याची शक्यता वर्तविण्यात आली आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपण काय करायचं तर लक्षात घ्या, या परिस्थितीमध्ये झाडाखाली थांबायचं नाही, मोबाईल स्विच ऑफ करायचा आणि सुरक्षित ठिकाणी आश्रय घ्यायचा. कारण येत्या बहात्तर तासात मराठवाडा, विदर्भ आणि खानदेशात पाऊस हा वादळी वाऱ्यासह कोसळण्याची शक्यता आहे. ज्यांच्या शेतामध्ये पंच्याहत्तर सेंटीमीटरपेक्षा जास्त ओल आहे त्यांनी पेरणी करायला काहीही हरकत नाही, असा कृषीविषयक या ठिकाणी अपडेटेड सल्ला आहे. तर मित्रांनो, ही होती सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट की येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील या भागात होणार वादळी वाऱ्यासह पाऊस. भविष्यात पाऊस कशा पद्धतीनं कोसळणार याबद्दल लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.